नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुझ्याबरोबर GURU Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. अभ्यासाअंतर्गत तुम्ही संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक सखोल अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य मूलभूत संकेतक पाहू. Camping World Holdings Inc, ticker CWH. हे पुनरावलोकन 25 मार्च 2025 पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार Guru Markets company Camping World Holdings Inc उपवर्गातील आहे. रेस्ट कॅम्पिंग 19 संस्था विश्लेषणात भाग घेतात, हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी उणे 5.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 2.5 गुण. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US मार्केटमध्ये आम्ही पाहू शकतो की US stock मार्केटचा एकूण सरासरी निकाल 1.9 पॉइंट्स आहे. साठी उणे 5.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Camping World Holdings Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Camping World Holdings Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की 12 महिन्यात कंपनीचे shares Camping World Holdings Inc उणे 29.8% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 26.6%. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Camping World Holdings $1.81 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $19 अब्ज आहे. Camping World Holdings Inc 9.639% वाटा आहे आणि उपवर्गातील मध्यम आकाराच्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.33 अब्ज आहे. $13 अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह. Camping World Holdings Inc 2.412% वाटा आहे. एक्सचेंज आणि बुक व्हॅल्यूच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Camping World Holdings बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 9.639% आहे. ताळेबंद भांडवल 2.412% आहे.
जे बाजार भांडवल शेअरपेक्षा 75% कमी आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. संस्थेचे कर्ज दायित्व 0.627 अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 1099.1% इतके आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअरच्या किमतीतील नफा शिल्लक 0 आहे, तर उपश्रेणीतील सरासरी 534.4 आहे, जी उपवर्गातील सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज मूल्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन त्याच्या नफ्यावर खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -39 डॉलर दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे. हे कंपनीच्या किमतीसाठी वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक 0.3 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 0.5 आहे, हे उपवर्गापेक्षा 40% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईसाठी कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $6,100 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी खूप नकारात्मक आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. मार्जिन -0.6% आहे. उपवर्गासाठी सरासरी 0.1%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 0.7% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 13.647% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा 42% जास्त आहे. ही वस्तुस्थिती कंपनीच्या विनिमय किमतीतील असमतोल दर्शवते. Camping World Holdings त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम $138,000 आहे, तर उपश्रेणीमध्ये $196,000. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या निर्देशकांमधील फरक 29.6% आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कंपनी कर्मचारी नफ्याची रक्कम उणे $3,000 आहे. उपवर्गातील सरासरी 0.4 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 706% आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $467 हजार आहे. उपश्रेणीमध्ये $410,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 14% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 13.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी 9.8%. हे एक लहान पिळणे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 43% पातळी दाखवते Camping World Holdings. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 41% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीतील सिक्युरिटीज समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. Camping World Holdings कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $17.72 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $27.22 आहे. वास्तविक अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 54% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाचा परिणाम म्हणून Camping World Holdings माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $17.73च्या किमतीवर ट्रेड डाऊन उघडा. करार उघडला गेला कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धती अकिमचा निर्देशांक वापरून केले गेले. नफा घ्या 15.34 वर सेट आहे.
स्टॉप लॉस 20.12 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 24 एप्रिल 2025 रोजी झालेल्या ट्रेडिंगच्या निकालांवर आधारित व्यवहार आपोआप निश्चित केला जातो किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर THO मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन दुसरी ऑर्डर आपोआप बंद होते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.